Bhadgaon शहरातील भडगाव परोडा रोडवरील गिरणा नदी पुलावरून आयशर हे मालवाहतूक वाहन पुलाचे कठडे तोडून गिरणा नदी पात्रात घसरल्याची घटना घडली. सुदैवाने यात जीवितहानी टळली. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास उत्राण येथून पेरूने भरलेली आयशर हे मालवाहतूक वाहन नाशिक दिंडोरीकडे जाण्यासाठी भडगावच्या दिशेने येत असताना गिरणा पुलावरून दोन संरक्षक कठडे खांब तोडत थेट गिरणा नदीच्या पात्रात जाऊन कोसळले. यात आयशर वाहन क्रमांक एम एच सतरा बी एल पंचेचाळीस झिरो नऊ व मालाचे मोठे नुकसान झाले असून गाडी चालकाला जखमी स्वरूपात भडगाव पेठेतील नागरिकांनी मदतीचा हात देत पाण्याबाहेर काढत तात्काळ भडगाव ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. सध्या त्यांची प्रकृती ठीक असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे हे करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी गिरणा पुलावर मोठी गर्दी केली होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.